maharashtra तील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा.
महाळुंगे_MIDC पोलीस ठाण्याच्या विभाजनाच्या हद्दवाढीवरून ग्रामस्थ एकवटले. महाळुंगे_MIDC पोलीस ठाण्याच्या विभाजनाच्या हद्दवाढीवरून खराबवाडी म्हाळुंगे गावातील ग्रामस्थ एकवटले आहेत. गावातील ग्रामस्थांनी आमची गावे दक्षिण महाळुंगे_MIDC पोलीस ठाण्यातच ठेवावी अशी मागणी लावून धरली. जर आमच्या गावाचे विभाजन थांबले नाही तर आम्ही यापेक्षाही तीव्र आंदोलन करणार असल्याचा निर्वाणीचा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे. यावर दक्षिण महाळुंगे_MIDC पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय ढमाळ यांनी सकारात्मक प्रतिसाद देऊन आपली वरिष्ठ अधिकारी यांच्याशी चर्चा घडवून आणण्याचे आश्वासन दिले. यावेळी काही ग्रामस्थांनी पुन्हा आपले म्हणणे मांडले आहे.
माझं नाव चंद्रकांत दादा दगडू इंगवले, राहणार महाळुंगे इंगळे, माजी सभापती, खेड तालुका कृषी उत्पन्न बाजार समिती. विषय असा की महाळुंगे पोलीस चौकीच्या दोन पोलीस चौकी झाल्या. दोन चौकी होण्याला आमचं म्हाळुंगेकर ग्रामस्थांचं दुमत नाही, त्या झाल्याच पाहिजे, लोकसंख्या वाढलेली आहे. परंतु ग्रामस्थांना कुठल्याही विचारात न घेता, ग्रामस्थांना विश्वासात न घेता निव्वळ मुंबईमध्ये बसून किंवा नगरपालिकेत बसून किंवा सीपी ऑफिसला बसून ह्या दोन चौक्या केलेल्या आहेत. ह्या चौक्यामुळे आमचं असं झालं की आमचं गाव निम्म उत्तर चौकीला, निम्म गाव दक्षिण चौकीला. त्यामुळं आमच्या म्हाळुंगेकर ग्रामस्थांचं म्हणणं असं आहे की आमचं पोलीस चौकी ही दक्षिण चौकीतच आमचं गाव राहिलं पाहिजे. आमच्या गावाबरोबर खराबवाडी असेल, खालू खालुंब्रे असेल, कारण तिन्ही गावांचे दोन्ही बाजूला हद्दी आहे, उत्तर बाजूला आणि दक्षिण बाजूला. आणि रोडचा बेस तर आम्हाला तो मान्यच नाही, कारण रोडच्या बेसवर इथून मागच्या झालेल्या घटना आम्ही अभ्यास केला आहे की त्या घटनेमध्ये इकडच्या म्हणाला आमच्या हातीत नाही, तिकडच्या म्हणाला आमच्या हातीत नाही. ते झालेल्या घटनेचे हेळसांड होण्यापेक्षा आमचं गाव खराबवाडी असं आणि खालुंब्रं हे दक्षिण पोलीस चौकीलाच राहिलं पाहिजे. आमचं ग्रामस्थांचं म्हणणं आहे, आम्ही नाही तर आम्ही तीव्र आंदोलन करण्याच्या सुद्धा तयारीत आहे. आता खराबवाडीकर आम्ही सगळे एकत्र पोलीस चौकीला जाऊन ते निवेदन दिलेलं आहे. आमच्या निवेदनाचा धमाल साहेबांनी विचारही केला की बाबा काहीतरी त्याचा विचार करू, तरी पण आम्ही सीपी ऑफिसला एक पत्र देणार, निवेदन देणार, गृहमंत्री मुख्यमंत्री त्यांनाही देणार आणि मॅडम कोणतरी आले येणार आहेत त्यांनाही आम्ही निवेदन देणार. आमचे सरपंच पण आता इथं आहेत, उपसरपंच आहेत, ग्रामस्थ आहेत, सर्वांच्या वतीनं आमची विनंती अशी आहे की आमच्या म्हाळुंगे चौकी, कमीत कमी आमचं म्हाळुंगे नाव आहे, आमच्या म्हाळुंगे नावामुळे आमची चौकी आमच्याच गावात राहिली पाहिजे, संपूर्ण गाव आमच्यात राहावा, हीच आमची विनंती.
मी खेड कृषी उत्पन्न बाजार समिती उपसभापती क्रांती सोमवंशी, मी राहते खराबवाडीमध्ये. आज आम्ही सर्वजण महाळुंगे_MIDC पोलीस स्टेशन या ठिकाणी सर्वजण उपस्थित झालेलो होतो. खरं तर आज आमच्या सर्वांच्या ग्रामस्थांच्या खराबवाडी असेल, म्हाळुंगे असेल, या सर्व गावांमधल्या सर्व लोक आज इथं उपस्थित झालेले आहे. सर्वांचं एकच म्हणणं आहे की Mhalunge M I D C police स्टेशनची दोन हद्दी झालेल्या आहेत, एक उत्तर आणि एक दश-, दक्षिण. तर ती हद्द त्यांनी गावानुसार न घेता त्यांनी गावांचं विभाजन करून उत्तर आणि दक्षिण अशी हद्द केल्यामुळं एका गावामध्ये दोन पोलीस स्टेशनला जाऊन जर काही गुन्हे झाले तर संपर्क करावा लागेल, याची खूप मोठी अडचण तयार झाली. ही अडचण ग्रामस्थांच्या, स्थानिक लोकांच्या खूप गैरसोय होणार आहे. ही गैरसोय पोलीस स्टेशनच्या सर्व अधिकाऱ्यांना लक्षात आणून देण्यासाठी आम्ही आज सर्वजण उपस्थित झालो होतो. साहेबांनी चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं, पण तरी सुद्धा आमच्या सर्वांची हीच मागणी आहे की तुम्ही आमचं गावाचं अशा पद्धतीनं दोन पोलीस स्टेशनमध्ये विभाजन न करता, सर्वांची अडचण लक्षात घेता तुम्ही हे हद्दीचा न विचार करता एक गाव ह्या पोलीस स्टेशनमध्ये घ्यावं आणि नागरिकांची सोय होईल असा विचार करावा.
नमस्कार, मी शेखर अनिल तुपे, म्हाळुंगे ग्रामपंचायतीचा माजी उपसरपंच, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य. आम्हाला आमच्या गावात काही माध्यमातून असं समजले गेले की म्हाळुंगे पोलीस स्टेशनच्या दोन पोलीस स्टेशन करण्यात आले आहे, एक दक्षिणेला आणि एक उत्तरेला. तर ह्यामुळे गावातील दक्षिण भाग असेल, उत्तर भाग असेल, यांच्या प्रशासकीय अडचणी वाढू शकतात. तर जे दक्षिणेला आहे आणि जे उत्तरेला आहेत, तर उत्तरेला सावरदरीला जावं लागेल आणि दक्षिणेला म्हाळुंगे पोलीस स्टेशनला जावं लागेल. त्यामुळे गावातील ग्रामस्थांची अशी मागणी आहे, एकतर म्हाळुंगे गाव हे दक्षिणेला तरी ठेवा, नाहीतर उत्तरेला तरी ठेवा. गावातील ग्रामस्थांच्या प्रशासकीय अडचणी निर्माण होऊन एकतर आमचं म्हाळुंगे गाव हे उत्तरेला ठेवा, नाहीतर दक्षिणेला ठेवा, त्याच्यातूनच प्रशासकीय अडचणीचं उत्तर निघलं जाईल, अशी सर्व ग्रामस्थांची मागणी आहे.
नमस्कार, मी प्रकाश ज्ञानेश्वर खराबी. आज या ठिकाणी म्हाळुंगे पोलीस स्टेशन आवारामध्ये येऊन धुमाळ साहेब असतील, त्याचप्रमाणे सूर्यवंशी साहेब असतील, यांना पोलीस विभाजनाबद्दल संपूर्ण गावाच्या वतीनं या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे आणि त्यांनीही आम्हाला सांगितलेलं आहे की प्रशासकीय कामं करताना फार मोठ्या अडचणी निर्माण होत असल्यामुळं निश्चितपणे आपण तशा प्रकारचा बदल करून वर आपण वरच्या कार्यालयीन सगळ्यांना घेऊन त्या ठिकाणी मीटिंग लावून निश्चितपणे हा जो विभाजनाचा प्रश्न दक्षिण आणि उत्तर झालेला आहे, खराबवाडी आणि महाळुंग आणि खालुंब्रे या तीन गावांचा या ठिकाणी विभाजनामुळे दोन ठिकाणी झालेले आहे. तर निश्चितपणे प्रशासकीय कामं आणि संपूर्ण गावाच्या दृष्टीने गाव एकाच पोलीस स्टेशनच्या हद्दीत यावा ही आमची सर्व ग्रामस्थांची आणि महाळुंगे असेल, खराबवाडी असेल, खालुंब्रे असेल या तिन्ही ग्रामस्थांची विनंती आहे की संपूर्ण गाव एकाच पोलीस स्टेशनच्या हद्दीत यावा. यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहे आणि साहेबांना विनंती करून आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि त्या निवेदनाला निश्चितपणे साहेबांनी पुढं प्रोसेस करून त्या ठिकाणी न्याय दिला जाईल असं आश्वासन दिलेलं आहे. धन्यवाद.